साहेब, तुम्ही आलात बरं का मला भेटायला, पण मी काय तुम्हाला खर्च करू शकत नाही.
हा. नाही, मामाला खर्च पाणी करलो होत की आपण.
हां, मग त्यासाठी आपल्याला काय करायला माहिती का?
मामाला गोड गोड बोलायला लागला.
नाही नाही नाही, तुम्हाला मी सांगतो तसं करा. हे हार धरा.
हा.
हे तुम्हीच आणलाय.
हा.
फक्त माझ्या गळ्यात ना घालू हा, तिथे गेलो मामाच्या गळ्यात घाला.
म्हणजे त्यांना भारी वाटतं.
हां, त्यांना भारी वाटन. हां.
मग आपण त्यांना खर्चा पाणीसाठी लेवल तुम्ही म्हणल्या मामा राम राम.
चला चला.
राम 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 राम.
अहो, तुमचे व्हिडिओ आम्ही एवढे बघताव ना, लातूरून आलो तुमचा व्हिडिओ बघायला.
बर बर, लातूरून आले का?
मग या हो भाऊ या.
या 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 या. अबा बाबा, मामा.
मामाचा सत्कार जंगी.
तुम्ही लयच फेमस झाले ना पण.
मग.
आहे का नाही?
हो, म्हणजे लातूरून भेटायला आले.
भेटायला साधी गोष्ट आहे का?
हो.
मामा इतके फेमस झाले, तुम्हाला सांगतो मी.
नाही नाही नाही, नाही.
हा, तुमची सेवा काय करायची?
मामा इकडे इकडे तुम्ही इकडे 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 एक मामा तुम्ही.
मला काय म्हणायचं भाऊ?
मामा तुम्ही इकडे या ना.
हा.
इकडे या. ते आता ते आले तुम्हाला भेटाय बरं का. तर ते तसं रिकाम्या हाताने पाठीत नसतात. त्यांनी तुम्हाला हार हार आणलाय.
हा हा हा.
एवढं तुमचं स्वागत केलंय. आणि तुम्ही जर काही खर्चा पेचा नाही केला तर ते माणसं लातूरला जाऊन काय म्हणते माहिती का?
हा.
मग ते म्हणते ना का कसला असला कसला मामा होता ते, चहा सुद्धा नाही पाजला. हा, तर आता आपण मग आपण काय करू?
अहो, काय बी खर्च करतो ना. इतक्या लांबून माणसं येणं म्हणजे काय चेष्टा आहे काय?
ऐका ना. ऐका ना, आज आज हा एकादस.
हा.
तर आपण काय करू, इथंच जेवण मागू. तुम्ही मला पैसे दे, मी घेऊन येतो.
मग साधं मागावं लागल.
साधंच मागू ना मग, काय त्याला अडचण नाही.
साध्याचं काय अडचण
तुम्ही तंदूर किती खाता ना?
मी पाच पाच पाच.
तुम्ही?
मी बी पाच.
तुमची हालत बघून तुम्ही 10-15 खाय पाहिजे राव.
नाही, जाऊ दे आता, मामाकडे आला पहिल्यांदा पुढच्या.
नाही नाही, काय नाही, खायचं दाबून, त्याला काय लोड नाही घ्यायचा.
खायची आहे काय करू?
बरं, मी काय करतो, तुम्हाला 8, तर ह्यांना 10, तुम्हाला 10, 20.
हा, जास्त जास्त.
जिरा राईस.
आणि मला 15.
हा.
35 रोट्या मामा तंदूर, आणि ते नरम भाजलेले एकदम कडक.
अहो, काय बी सांगा हो.
हा, मग काय अडचण नाही. आणि जिरा राईस दोन मागू फुल.
जिरा राईस. हो, फुल लागतं हा.
फुल जिरा राईस. आणि किती भाज्या मागायच्या, चार का पाच?
दोन दोन मध्ये भागू.
मग तुम्हाला दोन, ह्यांना दोन आणि मला एक भाजी समजा, जाऊ दे मामा, ॲडजस्टमेंट करतो आम्ही.
हा. काजू कढी.
पाच का दो
नाही, आपण साधं दूध चपाती खातो.
एक ऐका ना, तुमचं नाही तर तुम्ही ना खाऊ. एक काजू हा, एक काजू करी, पालक पनीर, पनीर टिक्का मसाला, एक काजू मसाला आणि एक सोयाबीन रोस्ट आणि एक सोयाबीनची भाजी, अशा पाच सहा भाज्या त्यांना ऑर्डर द्या.
हा, बरं, मी नाही खात. हा.
आणि मला पैसे द्या, मी येतो घेऊन. हा.
बरं, बरं, ठीक.
आज जाऊ नका तुम्ही, इथंच थांबा.
नाही नाही.
काय विषयच नाही.
आणि मामा लोड घेत नाही, अशी माणसं आले भेटायला, त्यांना कणा कण खाऊ घालायचं.
मी लोड घेत नाही हो. इतक्या लांबून येतेत म्हणजे
हो, राहिलेलं एक एक करीकीन, पण एकाचा नादच पुरा करीन म्हणा बरं.
हो, नादच पुरा करीन मी.
राहिलेलं एक एक करीकीन.
हा.
म्हणा.
राहिलेलं बी एक एक करी पिन आणि ती बी जावायलाच देईन.
हा.
देव माणसं तो.
पण एकेकाचा नादच पुरा करीन.
पण नाद नाद करायला मी कमी पडणार नाही.
कमीच नाही, कमीच नाही, कवाच नाही.
देव माणसं तो.
चला, भागलं मग.
भागलं, चला.
थांबा, मी आलो घेऊन.
राईट.
हा.
चला.
मामा, पैसे द्या.
हा, लगेच काय
द्या मग, काढा ना खिशातून. कान कोणी पैसे काढा ना.
काय मायापाशी बी आहेत ना.
आहेत का? अ बा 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 बा, घ्या इकडे.
लागतंयच काय ह्याला? हा.
आलो घेऊन मग मी. अहो थांबा, मी आलो घेऊन. चला, ओके.
याला काय एवढं?